श्री स्वामी समर्थ. अ, नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. तर स्वामी अ, सेवा अ, सगळ्यांना करायची इच्छा असते, पण नक्की सुरुवात कुठून करायची किंवा स्वामींची नित्यसेवा म्हणजे दररोज आपण स्वामींची सेवा करू शकतो का किंवा स्वामींची नित्यसेवा कशी करायची, हा एक प्रश्न ना खूप लोक मला विचारत होते. तर त्याच्याबद्दल हा एक छोटासा व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी ना स्वामींची सेवा करण्यासाठी कोणते नियम आहेत का हे सांगते. तर नियम कोणतेच नाहीये, मन शुद्ध ठेवा, बाकी एकही नियम नाहीये स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी. तुम्ही आता खूप लोक असं म्हणतात की अरे मी नॉनव्हेज खाल्ले तर मग मी स्वामींची सेवा करू का, तर बिनधास्त करू शकता. फक्त ज्या दिवशी नॉनव्हेज खाल ना त्या दिवशी नाही केलं तरी चालेल, कारण मग ते आपल्याला थोडंसं कठीण वाटतं की अरे मी आज जर नॉनव्हेज खाल्ले तर मी आता कसं करू. ज्या दिवशी नॉनव्हेज खाल त्या दिवशी फक्त स्किप करा आणि इतर वेळी तुम्ही स्वामींची सेवा शुद्ध अंतकरणाने, शुद्ध मनाने करू शकता. आणि स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी ना आपल्याला लागणार आहे स्वामींचं नित्यसेवेचं हे पुस्तक. तर हे तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे कसं आहे काय वगैरे. आणि आपल्याला लागणार आहे ही जपमाळ. तर जपमाळे खूप प्रकारच्या असतात मार्केटमध्ये अवेलेबल, तर त्याच्यापैकी ही जपमाळ हिला खूप वर्ष झाली आहेत, मी खूप वर्षापासून स्वामींची नित्यसेवा करत आहे. आणि तर मला त्यावेळेस सुद्धा ना ज्यावेळेस आपण शॉपमध्ये जातो त्यावेळेस ते आपल्याला खूप माळी दाखवतात. आणि पण ही माळ तुम्ही बघू शकता, ही रुद्राक्ष आहे बघा, रुद्राक्षाची माळ आहे. तर प्लास्टिकच्या मण्यांची वगैरे सुद्धा माळ असते. मला जी माळ योग्य वाटेल ती माळ तुम्ही घ्या. आता मला ही रुद्राक्षाची माळ जी आहे ती मला खूप योग्य वाटली आणि मला आवडली. आणि बाकीच्या ज्या माळी होत्या ते असं म्हणतात की ते जे मणी असतात ते प्लास्टिकचे असतात, त्याच्यामुळे मी ती घेतली नाही. ती जी दुसरी माळ आहे त्याची प्राइस, त्याची किंमत आहे चाळीस ते पन्नास रुपये. आणि ही जी आहे ती आता सध्या रिसेंटली मी एक नवीन माळ सुद्धा घेतली आहे, तर एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे ह्याची, रुद्राक्षाच्या माळ्यांची. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला नित्यसेवासाठी एक स्वामींचं जे रोजचं पुस्तक असतं श्री स्वामी चरित्र सारामृत, हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही तुमच्या जवळच्या शॉपिंगमध्ये मिळून जाईल, जिथे आपल्याला देवाचं सगळं सामान भेटतं तिथे. आणि ही एक माळ लागणार आहे. तर माळ सगळ्यात आधी आपण माळीबद्दल बोलूया. तर स्वामींची नित्यसेवा करताना तुम्हाला रोज अकरा माळी करायच्या आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये एकशे आठ मणी आहेत. तर एकशे आठ मणी जे आहे ते तुमच्या अकरा वेळा काउंट व्हायला पाहिजेत. तर एकशे आठ मणी असलेली ही माळ तुम्हाला विकत घ्यायची आहे. आणि नित्यसेवा करताना ना अशा प्रकारे आपल्याला नित्यसेवा करायची आहे. तर पहिला बोट आणि शेवटचं बोट हे ह्या माळीला लागता कामा नये. फक्त ह्या तीन बोटांचा उपयोग करायचा आहे, फक्त ह्या तीन बोटांचा उपयोग आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे माळ पकडायची आहे हातामध्ये, त्या मधल्या बोटाने आपल्याला मणी हे पास करायचे आहे.
तुम्ही बघू शकता मी मनी कशा प्रकारे हे पास करत आहे. अशा प्रकारे मनी जे आहेत ते काउंट करायचे आहेत आणि काउंट करता करता अशा प्रकारे मनी जे आहेत ते पास करायचे आहेत. आणि आपल्याला मनामध्ये किंवा मोठ्याने तुम्ही म्हणू शकता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे ना ही पूर्ण माळ जी आहे ना तुम्हाला काउंट करायची आहे. आणि हा जो धागा आहे तो येईपर्यंत ना तुमचे एकशे आठ अशा प्रकारे स्वामींचा माळ जप होतो. आणि एकशे आठ म्हणजेच अकरा वेळा तुम्हाला ही माळ जी आहे ती जप करायची आहे. तर ज्यांना अकरा वेळा पॉसिबल नसेल होत त्यांनी फक्त एक माळ जप केली तरी चालेल. कारण काय होतं खूपदा ना महिलांना घरातली बाहेरची मुलांच्या जबाबदारी ह्या सगळ्यामुळे खूप जास्त वेळ स्वामी सेवेला किंवा देवाची सेवा करण्यामध्ये किंवा पूजेसाठी देता येत नाही. तर एक माळ जरी केली तरी स्वामी जे आहेत ती आपली सेवा त्यांच्या चरणी रुजू करतात. तर ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी अकरा करा, ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी एक माळ केली तरी चालेल. तर आता आपण वळूया ह्या पुस्तकाकडेच, म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणीत. तर कोणतेही पुस्तक घेताना दिंडोरी प्रणीत पुस्तकच घ्या. आणि जे दिंडोरी प्रणीत पुस्तकं आहेत त्याच्यावर संपूर्ण माहिती व्यवस्थित अशी दिलेली असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगताना हेच सांगेल की दिंडोरी प्रणीत लिहिलेलंच घ्या. काही लोक गुरुचरित्र पण घेतात, तर गुरुचरित्रावर सुद्धा दिंडोरी प्रणीत असं लिहिलं असेल तोच गुरुचरित्र विकत घ्या आणि पुस्तक सुद्धा दिंडोरी प्रणीतच घ्या. स्वामींची कोणतेही पुस्तक असो, नित्यसेवा असो किंवा स्वामींच्या आरतीचं सुद्धा एक पुस्तक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते दाखवेल, ते सुद्धा खूप जुनं आहे माझ्याकडे. तर आता आपण वळूया नित्यसेवेकडे. तर काय करायचं, ह्याच्यामध्ये आहेत एकवीस अध्याय. तर एकवीस अध्याय कसे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक. जर हे खूप जुनं पुस्तक आहे आणि आता हे बघा, हे अशा प्रकारे ज्यावेळेस आपण एंट पुस्तकाचं पहिलं पान पाहतो त्यावेळेस असं हे पुस्तक आहे. श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. म्हणजे हे दिंडोरी प्रणीत आहे. नाशिकला, नाशिकच्या जवळ दिंडोरी म्हणून एक गाव आहे नाशिक. श्री स्वामी चरित्र सारामृत. आता हे पुस्तक खूप जुनं आहे त्याच्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे. आणि श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, श्री स्वामी सेवा प्रकाशन. अध्याय पहिला, इथून अध्याय आपले चालू होतात वाचण्यासाठी. हा पहिला अध्याय आहे, हा एवढा आहे इथपर्यंत. हा दुसरा अध्याय आहे, हा इथपर्यंत आहे. हा तिसरा अध्याय आहे, हा इथपर्यंत आहे. तर असे तीन अध्याय आपल्याला रोज वाच. तर ह्याच्यामध्ये एकूण अध्याय आहेत एकवीस.
एकवीस अध्याय आहेत ह्या पुस्तकामध्ये, तुम्ही बघू शकता. हा शेवटचा अध्याय आहे एकविसावा. आणि इथे जे आहे श्री स्वामी चरणार्पण मस्तू शुभम भवतु इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण, म्हणजे इथे हे अध्यायाचं जे पुस्तक आहे ते संपतं. तर इथपर्यंत आपल्याला फक्त पुस्तक वाचायचं आहे एकविसाव्या अध्यायापर्यंत. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला रोज तीन अध्याय वाचायचे आहेत, एक, दोन आणि तीन. तर असे तीन अध्याय आपल्याला रोज वाचायचे आहेत. तर अशा प्रकारे ना आपल्याला रोज तीन अध्याय वाचायचे आहेत स्वामींचे. आणि तीन अध्याय म्हणजे काय, म्हणजे रोज तीन, सोमवार जर तुम्ही अध्याय वाचायला चालू केले तर रविवारपर्यंत एकवीस अध्याय जे आपले कंप्लीट होतात. आणि तीन अध्याय म्हणजे काय, तर तीन अध्याय म्हणजे आपलं भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमानकाळ. त्याच्यामुळे स्वामी सेवेमध्ये सांगितलं आहे की तुम्ही तीन अध्याय रोज वाचा, जेणेकरून ना तुमच्या आयुष्यामध्ये चैतन्य येईल. आणि तर नित्यसेवा चालू करताना ना सगळ्यात आधी आपल्याला जपमाळ करून घ्यायची आहे. आणि जपमाळ करून झाल्याच्या नंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत याचे तीन अध्याय वाचायचे आहेत. तर भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमानकाळ ह्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या सुधारण्यासाठी ना स्वामींची जी नित्यसेवा आहे ती करणं खरंच गरजेचं आहे. तर काही लोकांचं असं म्हणणं असतं की आम्हाला रोज सुद्धा टाइम भेटत नाही, तर त्यांना स्वामी सेवा करायला किंवा देवाची पूजा करायला ना टाइम भेटत नाही दिवसभरात. तर ज्या दिवशी तुमची सुट्टी असते ना, तर त्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही हे संपूर्ण पुस्तक एकदाच वाचू शकता. तर असं सुद्धा खूप लोक करतात की ज्यांना दिवसभर टाइम भेटत नाही, तर ज्या दिवशी ऑफिसला सुट्टी असते किंवा ज्या दिवशी आपल्याला मुलांना सुट्टी असते वगैरे, त्या दिवशी ह्या पुस्तकाला ना साधारण मला वाचायला, जर तुम्हाला एकदाच जर हे पुस्तक वाचायचं असेल म्हणजे सुट्टीच्या दिवशी संडेला, तर तुम्ही असं ठरवलं की मी संडेला हे पुस्तक वाचेल, तर साधारणपणे हे जे पुस्तक आहे त्याला वाचायला एक तास ते पाऊण तास किंवा एक तास लागतो. तर तेवढ्या वेळात आपली ही सेवा स्वामींचरणी रुजू होते. तर स्वामींची जी नित्यसेवा आहे ती लवकरात लवकर चालू करा आणि आयुष्यात जे तुमच्या बदल घडणार आहे ते तुम्ही तुम्हाला कळतीलच कसे आहे वगैरे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणि ह्यानंतरचा आपला व्हिडिओ असणार आहे तो जप युनिटचा. आणि जप युनिट जे आहे त्याच्यामध्ये असतात पाच मंत्र, आणि पाच मंत्र कोणते आहेत आणि जप युनिट हे नक्की काय काम करतं, तर ह्या सगळ्यावर ना आपण त्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि तुम्हाला जर नेक्स्ट व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.